राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 13 डिसेंबर 2024. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 10 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2500, सर्वसाधारण 3350, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2500, सर्वसाधारण 3640, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 58 क्विंटल, कमीत कमी 2600, सर्वसाधारण 4000, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 697 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसाधारण 3000, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,068 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.